सदगुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र जुन्नर यांच्या वतीने डॉक्टर सागर शिंदे यांच्या हॉस्पिटलला मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. उत्स्फूर्त प्रतिसाद या रक्तदान शिबिराला मिळाला. हे सांगण्यासाठी आपल्या समवेत आहेत बाळासाहेब तेलोरे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं. सर, कशा प्रकारे प्रतिसाद मिळाला, हे आयोजन करत असताना कशा प्रकारे आपल्याला अनुभव आले?
सद्गुरू अनिरुद्ध उपासना केंद्र फाउंडेशन मुंबईद्वारा आयोजित, त्याचबरोबर पुणा जिल्हास्तरीय आयोजित सद्गुरू अनिरुद्ध उपासना केंद्र जुन्नर या ठिकाणी आपल्या शिंदे हॉस्पिटल या ठिकाणी सर्व जे तालुक्यातली जी केंद्र आहेत त्या केंद्रांना आव्हान करून, जी काही गणेश मंडळ आहेत त्या सगळ्यांना आव्हान करून अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि त्या सर्वांनी आम्हाला सहकार्य करून चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी हा रक्तदानाचा जो काही भाग होता सहभाग अतिशय चांगला दिलेला आहे. तसेच जुन्नरमधील जे काही मंडळ आहे गणेश मंडळ, त्याचप्रकारे शिवाई देवीचं जे काही यात्रा कमिटी आहे, तसेच Shivchhatrapati college, Manikdoh I T I, नंतर जय हिंद कॉलेज व इतर कर्मचारी जे काही शिक्षक वर्ग यांनी चांगल्या प्रकारचा आमच्या या रक्तदान कार्याला हातभार लावलेला आहे. त्यांचे आम्ही या आमच्या अनिरुद्ध उपासना केंद्र जुन्नर यांच्या वतीने खरोखर आभार व्यक्त करतो.
श्री सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू उपासना केंद्र जुन्नर यांनी प्रथमतः रक्तदान शिबिराचा कार्यक्रम जुन्नर येथे आयोजित केला आहे. खूप छान प्रकारे हा कार्यक्रम आज राबवण्यात आलेला आहे. मी स्वतः दोन वर्षापूर्वी पुणे येथे मॉडर्न कॉलेज येथे चार मे रोजी सर्वात पहिल्यांदा रक्तदान केलं होतं अनिरुद्ध बापूंच्या संस्थेत. दोन वर्षापूर्वी माझ्या वडिलांचा वाढदिवस होता, त्या दिवशी मी अनिरुद्ध बापू उपासना केंद्र येथे रक्तदान केले होते. त्यानंतर ह्यांचे वर्षातून दोन उपक्रम रक्तदानाचे आयोजित केले जातात. प्रत्येक वेळेस मी रक्तदान इथे करत असतो. आज प्रथमतः जुन्नरमध्ये आपल्या शहरात अनिरुद्ध बापूंच्या उपासना केंद्राने कार्यक्रम आयोजित केला, तेथे आज मी रक्तदान केलेले आहे. जास्त काही नाही, फक्त माझा सर्व जनतेला एवढंच सा सांगणे इच्छितो, सामाजिक बांधिलकी असे मानवतेचे खून, रक्तदानाची संधी साधुनी चुकू समाजाचे ऋण.
त्याचबरोबर ज्यांच्या हॉस्पिटलला या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं ते डॉक्टर सागर शिंदे आपल्याबरोबर आहेत. काही रक्तदानाचे काही फायदे आहेत, काय ते सांगतात, आपण जाणून घेऊयात. डॉक्टर, नेमके रक्तदानाचे फायदे काय आणि आजच्या याच्यात आपल्याला काय अनुभव आला?
रक्तदान हे श्रेष्ठ दान का, तर सगळ्या दानांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ दान सांगितलं की जेवढं पुण्य दानांनी मिळतं त्यात सगळ्यात जास्त पुण्य रक्तदानाने मिळतं, म्हणून ते श्रेष्ठ दान सांगितलेलं आहे. वैद्यकीय भाषेत जर सांगायचं झालं, ब्लड डोनेशन म्हणतो आपण, तर एखाद्याला दुसरं रक्तदान देणं म्हणजे त्याच्यासारखं पुण्य नाही आमच्या दृष्टीने. कारण काय होतं, की एखाद्या माणसाला रक्त कमी पडलं आणि त्याच्या ब्लड ग्रुपचं रक्त त्याला मिळालं नाही तर त्याला जी गरज असते रक्ताची, ती रक्ताची गरज आपण एक प्रकारे भागवत असतो. म्हणजे अप्रत्यक्षरित्या आपण त्याला मदतच करत असतो. अगदी देवासारखे आपण त्याच्यावर उपकार केल्यासारखे अगदी चांगल्या पद्धतीने त्याला मदतच करत असतो. त्यानंतर रक्तदानाचे फायदे जर म्हणायचं म्हटलं, सांगायचं झाले तर त्यामध्ये रक्त सर्वात प्रथम तुमचं नवीन रक्त तयार होण्यास चालना होते. म्हणजे त्याचं जर बेसिकली पाहिलं तर एकशे वीस दिवस साधारण ठरलेले असतात. साधारणपणे चार महिने, म्हणजे चार महिन्यामध्ये आपलं रक्त पुनर्निर्मिती होते. त्यामध्ये आर बी सी जे सेल असतात, रेड ब्लड सेल्स, तर त्या त्यांचा कालावधी ज जिवंत असण्याचा आणि मरण मेल्यानंतर पुन्हा निम निर्मित होण्याचा एकशे वीस दिवसाचा कालावधी आहे. म्हणजे एकशे वीस दिवसामध्ये त्या पेशी पुन्हा तयार होतात. याचाच अर्थ तुम्ही वर्षातून साधारणपणे तीन वेळा रक्तदान करू शकता. त्यामध्ये तुमच्या साधारण शरीरामधून पाच लिटर रक्त असतं मानवी शरीरामध्ये. पाच लिटरपैकी आपण साधारण तीनशे मिली रक्त काढ घेत असतो आणि पन्नास मिली अँटीकोॲग्युलंट असतं पिशवीमध्ये. असं सर्व मिळून साडेतीनशे मिली रक्ताची पिशवी तयार होते. तर रक्ताची पिशवी तयार झाल्यानंतर हा मी वैयक्तिक फायदे झाले. तेच जर एखाद्या गरजू रुग्णाला जे फायदे आहेत त्याचे पण असंख्य फायदे सांगता येतील. त्यामध्ये सर्वप्रथम आता नवीन पद्धतीनुसार एखाद्याला जर रक्त कमी असेल तर त्या रक्तामध्ये जे घटक आहेत तो स्पेसिफिक घटक त्यामध्ये लावला जातो. उदाहरणार्थ प्लेटलेट्स असतील, प्लाझ्मा असेल, त्यानंतर पी सी व्ही असं पॅक सेल व्हॉल्यूम असतो, असे वेगवेगळे घटक असतात. ते वेगवेगळे घटक त्यानुसार लाव लावले जातात. म्हणजे एकच पिशवीपासून साधारण पाच ते सहा रुग्ण वाचू शकतात. पूर्वी पूर्वीच्या काळी रक्त रक्ताला पर्याय रक्त असंच म्हटलं जातं. तर आता नवीन टेक्नॉलॉजी आणि या पद्धतीनुसार आणि त्याचं जे सेपरेशन केलं जातं ते खूप महत्त्वाचं असतं. आणि समजा एखादा बर्न केस असेल तर त्याला प्लाझ्मा लावलं जातं. एखाद्याला डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कमी झाले असतील, आपण बऱ्याच वेळा पाहतो की डेंग्यू हा जीवघेणा रोग आहे, तर त्यामध्ये प्लेटलेट्स चढवले जातात, त्या प्लेटलेट यापासून सेपरेट केले जातात. त्यानंतर एखाद्याचं हिमोग्लोबिन कमी असेल तर त्याला पी सी व्ही लावलं जातं. असे वेगवेगळे घटक आहेत. म्हणजेच साधारणपणे एक ब्लड साधारण तीन एक ब्लड बॅग साधारण तीन पेशंटला आपण कमीत कमी तीन पेशंटला वापरू शकतो. आणि वैयक्तिक फायदे तुम्हाला मगाशी सांगितलेच आहेत की स्वतःची रक्ताची पुनर्निर्मिती होते आणि असा एकच प्रकार आहे की तुम्ही रक्त नवीन तयार होण्याला आपल्याला चालना मिळते. म्हणूनच सर्व समाजातील सर्व लोकांनी रक्तदान रक्तदानामध्ये कुठल्याही कुठल्याही ठिकाणी कॅम्प असेल तर तो हिरिरीने भाग घेतला पाहिजे. आज या ठिकाणी सद्गुरू श्री अनिरुद्ध बापू उपासना केंद्र मुंबई संचालित जुन्नर उपासना केंद्र व परिसरातील कुसूर असेल, नारायणगाव असेल, मंचर असेल, आळेफाटा, निमगाव असे बरेचसे केंद्र आज कार्यकर्ते आणि बरेचसे नागरिक आले होते, मोठ्या प्रमाणावर आले होते आणि बऱ्याच जणांनी रक्तदानास हातभार लावला. या दिवसामध्ये बऱ्याच वेळा काय होतं, या दिवसामध्ये वानवा असते, बऱ्याच वेळा तुटवडा बऱ्याच प्रमाणात असतो, कारण शाळांना सुट्ट्या असतात, रोड ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं, त्यानंतर काही इलेक्टिव्ह सर्जरीज असतात सुट्ट्या असल्यामुळे. इलेक्टिव्ह सर्जरी म्हणजे ठरवून केलेले ऑपरेशन, जे सुट्टीमध्ये इतर वेळी सुट्ट्या नसतात आणि इतर वेळी आता सुट्ट्या असतात म्हणून ऑपरेशनची संख्याही वाढलेली असते. अशा वेळी रक्ताचा पुरवठा खूप कमी प्रमाणात होतो आणि तुटवडा असल्यामुळे या दिवसात रक्तदान शिबिर असा उपक्रम राबवणे अतिशय अनोखा आणि अतिशय कौतुकास्पद काम आहे आणि अतिशय चांगल्या पद्धत पद्धतीने लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. असाच प्रतिसाद लोकांनी पुन्हा दिला पाहिजे आणि समाजामध्ये पण अशी रक्तदानाबद्दल जागरूकता निर्माण होऊन जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घेतला पाहिजे.
नक्कीच सर, ज्या ज्या ठिकाणी कुठे कॅम्प असेल त्या त्या ठिकाणी रक्तदान करणं हे खूप गरजेचं आहे, कारण रक्ताचं मोल हे खूप अनमोल आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी कुठे अशी नागरिकांमध्ये भीती असेल तर ती मनातली भीती काढून रक्तदान करण्यासाठी आपण सज्ज व्हावं, हीच एक अपेक्षा. रुपेश जगतापसोबत पवन गाडेकर, आय वन न्युज, जुन्नर.